हाय, कशा आहात? मस्त ना? मी पण बघा कशी मस्त मस्त आहे. आणि बघा, आम्ही चाललेलो आहे फिरायला. हे मे मैं हूँ और मेरे दो बच्चे और मेरे हस्बैंड, तो हम दो हमारे दो. तो चला, बघू शकता सव्वीस जानेवारीचं कसं असं लगबगले आपलं तिरंगे वगैरे, किती भारी वाटते बघा. मग आम्ही रस्त्यामधून उतरलो आणि माझ्या मुलीचा बड्डे येतोय थर्टीन फेबला, तर तिथला सायकल घ्यायची आहे. मग आम्ही तिकडे जाऊन बघितलो, रेंट वगैरे विचारलो कसे काय नाही, तर म्हटलं बघून यावं आणि मग नंतर जाऊन घेता येतं. मग तिथून गेलो आम्ही दगडूशेठला. मुलांना सुट्ट्या असल्या की आम्ही असं बाहेर घेऊन जात असतो कधी तर बरं का, रोज नाही. सुट्ट्यांमध्ये आहोंना टाईम भेटला तर. मग माझी पिल्लू एकटंच जाऊन आलं मंदिरामध्ये. पास काढलेलं तिच्यासाठी. ती म्हटली, मम्मी मला जायचं आहेच. मग तिच्यासाठी एकटीचाच पास काढला. आणि एवढी गर्दी होती, तुम्हाला काय सांगू, नको वाटलं मला गर्दी जायला. आणि थोडा माझा प्रॉब्लेम पण होता, त्याच्यामुळे मी नाही गेले. आणि मग आहो आणि आम्ही साई दर्शन करून असं गप्पा मारत मारत गेलो आणि पुण्यात गेलो आणि शॉपिंग केली तुळशी बागेत. असं होणारच नाही. आहोंचं बघा पाय कसं मागं वळत आहेत, पण तरी पण ते बायकांच्या पुढे वाकायच लागतं नवऱ्या लोकांना. तर ते हा माझ्यासमोर वाकले आणि आम्ही गेलो बघा असं मस्त मस्त. आणि इकडं माझी पोरगी, मी बघा, माझी मुलगी वाटते का बघा. माझी मुलगी आता दहावीत आहे. नक्की कमेंटमध्ये सांगा, आम्ही दोघी बहिणी बहिणी वाटतोय का माझी मुलगी वाटते. आणि इकडं मग असे गप्पा मारत मारत आमचं चालणं चालू होतं. आणि मग ते मला नाही का एवढे मस्का मारत होते, नको चल, तरी पण मी त्यांचं ऐकलं नाही. आणि एवढं गरम होत होतं, एवढी गर्दी होती, काय सांगू. मग फायनली चला म्हटलं जाऊया. मग आम्ही गेलो. बघा तुळशीबागेमध्ये कोण कोण आहे, जायचंच पुण्यामध्ये गेलं की जातं म्हणजे जा. आणि मग तुळशीबागेत कुठेही जा, मला ही मका दिसल्याने मला एवढं खाऊशी वाटतं, एवढं खाऊशी वाटतं. मग असं एवढं भारी लागतं ना, काय माहिती, मला तर खूपच आवडतं, मी सोडत नाही बरं का. आणि मी कधी कधी तो दोन दोन खाते. आणि मी खायचं काम करत होते आणि आहो शॉपिंग करत होते आणि तिकडं आहो शॉपिंग करत होते मुलांसाठी. ती ही माझी छोटी मुलगी, ती पप्पाच्या पसंतीवरच्याच कपडे घालते, माझ्या पसंतीचे तिला बिलकुल नाही आवडत. बघू शकता कसली गर्दी आहे, पण एवढी गर्दी होती तरी पण मला शॉपिंग करायचीच होती. बघा बायकांचं कसं असतं. मी म्हणते एवढ्या बायका का शॉपिंग करत असतील, ते प्रश्न मला मी मला पण विचारू शकता बरं का. मग माझी बघा इथं शनिवार वाड्याच्या पुढं मग पोरांना भूक लागली, मग त्यांना असा मस्त डोसा डोसा खाल्ला. बघा कसला भारी दिसते, पण टेस्टला बिलकुल भारी नाही होता, दिसायलाच भारी होता. मग मी इथं काहीतरी बनवत असन, काहीतरी करत असन आणि इकडं शॉर्ट बनवत असन बहुतेक. हां, तेच काम चालू आहे. माझे एवढे पाय दुखत होते, म्हटले अहो लय मेंगली झाली तू घरात राहून राहून. खरंच मी खूपच शेपुळी झाली, इतनी शेपुळी हो गई क्या बताओ. इधर मेरे बच्चे खा रहे. आणि मग मी त्यांना म्हटलं, बाळा तुम्ही खावा, आणि त्याच्या बाजूलाच थोडं पुढं.
त्याच्या पुढे हां त्याच्या पुढे इकडे बघा काय म्हणतात हे होतं, चहा प्यायचा होता. आहोंना चहाची खूप तलप होती, म्हणजे खूपच एक खूपच पाय दुखत होते माझे, काय सांगू. <laughs> आणि मग इकडे इग्नोर करून पायाला हे बघा कसं खातायत मन लावून. जाऊन द्या त्यांना, खाऊ द्या. मग आपण जाऊया पुढं पुढं पुढं. म्हणजे एवढे टेस्टी नाही होतं तरी पण पोरं म्हटलं घेतले तर खाते. आणि त्या माझ्या मुलीचे मी केस कट केले तर कसले भारी दिसतात बघा. आणि मग आम माझ्या आहोंना लई चहा तलप होती बघा. मग आम्ही तो बन पाव मस्का पाव काय बोलतात ते खायला गेलो. आणि मी जास्त चाय पित नाही, मला चहा नाही आवडत, पण आहो म्हटलं याच्यासोबत खाऊन बघ. आणि मग मी फायनली खाल्लं. बापरे, एकच नंबर होतं माहिती आहे का. अहो ना माझ्या काय माहिती, खूप माहिती आहे बाबा पुण्यात, त्यांचं बचपनच पुण्यातलं आहे. आणि असं असं ते कुठलं कुठलं शोधून काढतात. हे एक अठराशे कधीपासून तर तरी आहे वाटतं शॉप. आणि ते छोट्यापणापासून तिकडे खातात, मग मला तिकडे घेऊन जातात. ज्यांनी तिथे छोट्यापासून खातात ना तिकडे घेऊन जातात. आणि इथं बेस ही भे इथं पण बघा ही भेळ आहे. आणि ही भेळ कधीपासून आहे माहिती आहे का तुम्हाला? एकोणीसशे पंचेचाळीसपासून आहे. आणि ब्याऐंशी बेचाळीस का पंचेचाळीस एवढी फेमस आहे ना तिथे पुण्यामध्ये. येरवाड्या शनिवारवाड्याच्या बाजूलाच आहे कुठंतरी. आणि मग आम्ही अशी भेळ वगैरे खाल्ली आणि मी एवढी थकते ना बाहेर गेले, मला घरी आलेले मी पहिलंच गाऊन घालते, मला गाऊनमध्येच खूप कम्फर्ट वाटतं, खूप कम्फर्टेबल. आणि मी गाऊनच घालते बाबा, मला गाऊनमध्येच भारी वाटतं. तर चला एवढंच, भेटूया नंतरच्या.